चल चल लवकर.
काढलं.
सलाईन काढलं? दुखत नाही ना आता? किती सलाईन लावले तुला?
एकच लावलं.
एकच?
सहा.
सहा सलाईन झाले.
आता एक लावलं, मग काढून टाक.
एक लावलं आणि काढून टाकलं. एक वाफ द्यायची का आता?
नाही, तिला औषध पाजायचं.
पिंक कलरचं आहे औषध.
तिला असं आहे का? पिंक कलरचं औषध कडू आहे का कसं आहे नाही माहिती.
नाही पिलं अजून.
माऊलीला वाफ द्यायची आहे.
देऊ ना पाच मिनिटं, हिला औषध देऊन घेतो.
मला बी द्यायची आहे.
वाफ? सर्दी झाली का तुला?
ए गोळ्या अर्धी अर्धी ना.
वाफ घ्यायची ना माऊली?
तोडून घेतली घेतो.
तनु धर. तनु धर.
तनुनी घेतली तर.
नीट जा, उठून बस, चल. जाऊ दे, तुझा भरोसाच नाही.
गोळी कुठे आहे? हातात होती.
होती का?
<laughs> आधी पाणी पिऊन घेतलं, नंतर गोळी टाकले तोंडात.
थुकू नको ना.
काय ग, कडू गोळी लागली का?
वैदाई.
अरे वकलती. थांब.
नाही वाकायची. फार दे. का कडू नाही, पिऊन घे, दोन मिनिटं थांब.
थांबा.
वरकर पटक्यात पिऊन घ्यायचं लगेच.
थांबा ना.
पाण्याची बाटली किती हुशार पाहिजे वा.
अहो, घे पिऊन.
धर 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 पाणी.
पिऊन घे, पाणी पे.
धर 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 धर. अरे अरे अरे, लागते, हेच नाही होत बरं का.
काय रे?
कडू औषधे वाटतं ते.
कडू आहे, कडू आहे.